नाशिक जिल्ह्यातील विविध लोकसभा मतदारसंघातील दुपारी 1 वाजेपर्यंत किती टक्के मतदान झालं या संदर्भात आम्ही आपणास माहिती पुरवत आहोत. तर सर्वप्रथम बघूया, नांदगाव इथे 30.16%, मालेगाव मध्यमध्ये 35.82%, तर मालेगाव बाह्यमध्ये 27.76%, बागलाणमध्ये 27.34%, कळवणमध्ये 36.15%, चांदवडमध्ये 34.19, येवलामध्ये 35.86, सिन्नरमध्ये 36.40, निफाडमध्ये 31.80, दिंडोरीमध्ये सर्वाधिक मतदान झालेलं इथून दिसून येत आहे 43.29% मतदान, नाशिक ईस्टमध्ये 28.21, नाशिक सेंट्रलमध्ये 30.27, नाशिक वेस्टमध्ये 28.34, देवळालीमध्ये 28.19, इगतपुरीमध्ये 34.98%. अशा पद्धतीने संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील 15 विधानसभा लोकसभा मतदारसंघातील जर आपण टक्केवारी बघितली तर ती दुपारी 1 वाजेपर्यंत 32.35% एवढीच झालेली असून मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा, आपलं पवित्र कर्तव्य बजवावं असे आवाहन जिल्हाधिकारी जलज मिश्रा व विविध सर्व शासकीय अधिकाऱ्यांकडनं केले जाते. आता मी आपल्याला या 15 विविध मतदारसंघामध्ये एकूण मतदार किती याची आकडेवारी मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो. 113 नांदगावमध्ये 3,43,056 मतदार, मालेगाव सेंट्रलमध्ये 3,42,713, मालेगाव आउटरमध्ये 3,80,576, बागलाणमध्ये 2,99,118, कळवणमध्ये 3,01,996, चांदवडमध्ये 3,08,808, येवलामध्ये 3,26,623, सिन्नरमध्ये 3,23,464, निफाडमध्ये 2,98,868, दिंडोरीमध्ये 3,29,136, नाशिक ईस्टमध्ये 4,09,239, नाशिक सेंट्रलमध्ये 3,45,393, तर नाशिक वेस्टमध्ये 4,83,495 आणि देवळालीमध्ये 2,88,141, तर इगतपुरीमध्ये 2,80,559. अशा पद्धतीने संपूर्ण नाशिक जिल्ह्यात 50,61,185 मतदार असून त्यापैकी 32.15% म्हणजेच 1,63 16,37,198 एवढे मतदारांनी मतदान आपल्या विविध मतदारसंघात केलेले असून जिल्ह्याची टक्केवारी ही 32.35 आहे. नागरिकांनी अजूनही जागृत होऊन त्वरित आपलं मतदान करावं, मतदानासाठी अवश्य जावं, मतदानाचा पवित्र हक्क नक्कीच करावा असे आवाहन प्रबंधभूमीतर्फे देखील करण्यात येत आहे. प्रबंधभूमीसाठी हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.